करवीर तालुका शिवसेनातर्फे आयोजित भव्य गडकिल्ले बनवणे स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उंचगाव येथे संपन्न झाला. शिवकाळ आणि शिवस्मृती आजच्या पिढीत जिवंत राहाव्यात, मुलांना आपल्या गौरवशाली इतिहासाचे स्मरण राहावे आणि त्यातून प्रेरणा मिळावी या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला एकूण 35 ग्रुप आणि मंडळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पारितोषिक वितरण समारंभ उंचगाव येथील मंगेश्वर मंदिरात पार पडला. स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक माने पार्क वेताळगड, दुसरा संघर्ष मित्र प्रतापगड, तिसरा शिवशक्ती तरुण मंडळ आणि चौथा जय शिवराय तालीम मंडळ रेडेकर गल्ली प्रतापगड किल्ला यांनी मिळवला. विजेत्यांना अनुक्रमे 3001, 2001 आणि 1001 रुपये तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच उत्तेजनार्थ अनेक गट आणि मुलांना सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. दरम्यान स्पर्धेचे आयोजक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे करवीर तालुका प्रमुख raju यादव म्हणाले, शिवाजी महाराजांचा आदर्श आणि शिवविचारांची गोडी लागावी हाच या स्पर्धेचा हेतू आहे. मुलांनी पर्यावरणपूरक साहित्य वापरून किल्ले बनवून स्पर्धेला सार्थ ठरवले आहे. उंचगावचे सरपंच मधुकर चव्हाण म्हणाले की, लहान मुलांसह पालक आणि तरुण मंडळांच्या सहभागामुळे शिवरायांचा इतिहास जागृत झाल्याचे समाधान वाटते. मुलांनी फक्त गडकिल्ले बनवण्यापुरते मर्यादित न राहता शिवरायांचे विचार आचरणात आणावेत, असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन शरद माळी यांनी केले. यावेळी उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, उपतालुका प्रमुख राहुल गिरुले, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सांगावकर, उंचगाव प्रमुख दीपक रेडेकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख सुनील चौगुले, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, युवासेना माजी तालुका प्रमुख संतोष चौगुले, वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख दत्ता फराकटे, राजू साळुंके, धनाजी पाटील आणि स्पर्धेमध्ये 35 लहान मुलांच्या ग्रुपने सहभाग घेतलेला होता. हे सर्व ग्रुप कार्यक्रमस्थळी उपस्थित होते. त्यांना सन्मानचिन्ह बक्षीस देऊन गौरवण्यात आले.